इयत्ता 8वीच्या सर्व विद्यार्थी मित्रांना सप्रेम नमस्कार. सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. बेटा, आपल्याला या ठिकाणी सराव संच 5.3 मध्ये सरळ रूप द्या या प्रश्नामध्ये दुसरा जो प्रश्न आहे या प्रश्नामध्ये 4 उपप्रश्न सोडवायचे आहेत. यामध्ये 2a अधिक b चा कंसाचा घन वजा 2a वजा b चा कंसाचा घन म्हणजे a अधिक b कंसाचा घन आणि a वजा b कंसाचा घन हे जे दोन आपण विस्तार सूत्र बघितले बेटा, ह्या विस्तार सूत्रावर आधारित जे आपण सराव संच 5.3 मधला पहिला प्रश्न व सराव संच 5.2 मधलं आपण बघितला होता, त्याच विस्तार सूत्राचा या ठिकाणी वापर करून दोन्ही a अधिक b कंसाचा घन आणि a वजा b कंसाचा घन दोन्ही सूत्र या ठिकाणी दोन्ही विस्तार सूत्र वापरायचे आणि हे गणित या ठिकाणी आपल्याला सोडवायचं आहे बेटा. तर ते कसं आपण या ठिकाणी बघूयात. 2a अधिक b कंसाचा घन म्हणजेच आता या ठिकाणी काय होते, 2a चा घन म्हणजे a अधिक b कंसाचा घन ह्याचा जो विस्तार होतो त्याप्रमाणे आपण याचा विस्तार करूयात. म्हणजेच 2a कंसाचा घन अधिक 3 गुणिले a वर्ग b म्हणजेच 2a वर्ग गुणिले b, 3a वर्ग b अधिक 3ab वर्ग अधिक 3 गुणिले ab वर्ग, 3 गुणिले a किती आहे, 2a आहे, गुणिले b वर्ग, b वर्ग किती आहे मग b चा वर्ग अधिक b चा घन, हा झाला पहिला कंस आणि नंतर वजा, आता या कंसाचा विस्तार करायचा, 2a वजा b चा घन म्हणजेच काय होते, 2a चा घन वजा 3 गुणिले 3a वर्ग b म्हणजेच 3 गुणिले 2a वर्ग गुणिले b अधिक 3ab वर्ग म्हणजेच 3 गुणिले a किती आहे, 2a आहे आणि b वर्गला b वर्ग 3ab वर्ग वजा b चा घन. आता आपण या दोन्ही कंसाचा आपल्याला या ठिकाणी विस्तार करून घ्यायचा आहे. 2a चा घन म्हणजे 2 चा घन किती बेटा, 2 चा घन होतो 8 आणि 8 a चा घनला a घन, 8a घन अधिक 3 गुणिले b, 3b होतात आणि 3 गुणिले 2 चा वर्ग किती होतो बेटा, 4 होतो आणि a वर्गला a वर्ग म्हणजेच 4a वर्ग बी, ए वर्ग गुणिले 4 ए वर्ग गुणिले बी चं आपण बी लिहून टाकलं. अधिक 3 दोन्ही 6, 6 3 दोन्ही 6 ए आणि 6 ए गुणिले बी वर्ग म्हणजे 6 ए बी वर्ग अधिक बी घनला बी घन जशाला तसं लिहिलं आणि हा कंस बंद केला आणि वजा दुसरा कंसाचा सुद्धा या ठिकाणी विस्तार करून घेतला. 2 ए चा घन म्हणजेच 8 ए चा घन वजा 3 गुणिले 2 ए चा वर्ग म्हणजेच वजा 3 गुणिले 4 ए चा वर्ग आणि बी ला बी पुढं, 2 चा वर्ग 4, 4 ए वर्ग बी अधिक 3 दोन्ही 6 ए, 6 ए बी वर्ग, 6 ए बी वर्ग वजा बी चा घन. आता बेटा आपण हे दोन्ही कंस सोडवलेले आहेत. आता काय करायचं बेटा, या दोन्ही कंसांना या दुसरा जो कंस आहे त्या दुसऱ्या कंसाला आपण या ठिकाणी वजानं गुणून घ्यायचं. बरोबर आहे 8 ए चा घन अधिक 3 चोक 12 ए वर्ग बी अधिक 6 ए बी वर्ग अधिक बी चा घन. आणि ह्या वजाने याला गुणलं तर काय होते, वजाने या 8 ए वर्गाला गुणलं ना वजा 8 ए, 8 ए चा घन आणि वजाने ह्या 3 चौक 12 म्हणजे ऋण 12. आपण काय करूयात, एका पायरीमध्ये हे कंस झालं तसं ठेवू, पुढच्या पायरीला आपण करून घेऊ त्याला. वजा 3 चौक 12 ए वर्ग बी, 12 ए वर्ग बी अधिक 6 ए बी वर्ग वजा बी चा घन. इथं तुम्हाला कळणार नाही म्हणून आपण जशाला तशी हीच पायरी घेतली, असाच कंस घेतला. पुढं पुढं काय होते बेटा, 8 ए चा घन अधिक 12 ए वर्ग बी अधिक 6 ए बी वर्ग अधिक बी चा घन वजा 8 ए चा घन. या वजाने कंसाला गुण घेतला वजा 8 ए चा घन झालं आणि या वजानं वजा 12 ए वर्गला ए वर्ग बी ला गुणलं तर अधिक 12 ए वर्ग बी होते बेटा. आणि याच वजानं अधिक 6 ए बी वर्गला गुणलं तर काय होते याचं वजा 6 ए बी वर्ग होते आणि वजा बी चा घनच अधिक बी चा घन होते बेटा या ठिकाणी.
बरोबर आहे. आता 8a घन आणि वजा 8a घन हे काय होतात या ठिकाणी कटतात, म्हणजे याची किंमत काय येते? 0 येते. अधिक 12a वर्ग बी आणि अधिक 12a वर्ग बी एकूण दोन काय झाले हे 12 आणि 12 24a वर्ग बी झाले. या ठिकाणी स्वरूप पदांचं एकत्रीकरण करत आहोत आपण. स्वरूप पद म्हणजे सारखी पदे, ज्या पदांचा चल सारखा आहे ते पद आपण एकत्र घेत आहोत आणि त्यांची बेरीज असेल तर बेरीज, वजाबाकी असेल तर वजाबाकी करत आहोत. 8a घन आणि वजा 8a घन हे दोन स्वरूप पद कटले या ठिकाणी. 12a वर्ग बी आणि 12a वर्ग बी एकूण किती झाले? 24a वर्ग बी आणि वजा अधिक 6ab वर्ग आणि वजा 6ab वर्ग हे दोन सुद्धा या ठिकाणी कटले. मग अधिक बी चा घन आणि बी चा घन किती झाले? 2b चा घन, म्हणजे बी चा घन इथे किती आहे? 1b घन आणि इथे 1b घन, एकूण किती झाले बेटा? 2b चा घन. अशा प्रकारे ह्या दोन कंसांचा विस्तार करायचा आणि विस्तार करून त्यामध्ये इथं वजाबाकी दिलेली आहे, तर या ठिकाणी आपण याची वजाबाकी केलेली आहे. उत्तर आलेलं आहे 24a वर्ग बी अधिक 2b चा घन. आता पुढचा प्रश्न दुसरा या ठिकाणी सोडूयात. 3r वजा 2k कंसाचा घन, मग 3r चा घन काय होतो? अगोदर 3r चा घन लिहून घेऊ. वजा आहे बेटा, वजा असल्यानं दुसरं पद वजा येते, पहिलं धन, दुसरं ऋण, तिसरं धन, चौथं ऋण. 3r चा घन वजा 3a वर्ग बी म्हणजेच 3 ला 3 a वर्ग म्हणजेच 3r चा वर्ग गुणिले बी म्हणजेच किती आहे? 2k. या दोन कंसांचा गुणाकार 3a वर्ग बी अधिक 3ab वर्ग, 3 गुणिले 3r गुणिले बी वर्ग म्हणजेच 2k चा वर्ग आणि वजा, आपण थोडीशी याची जागा कमी करूयात, 3ab वर्ग म्हणजेच 3 गुणिले a किती आहे? 3r आहे आणि b वर्ग म्हणजेच 2k चा वर्ग. 3ab वर्ग वजाला वजा 2k चा घन आणि दोघांच्या मध्ये अधिकचं चिन्ह आहे आणि दुसरा कंस या ठिकाणी 3r, मग 3r चा घन जशाला तसा 3r चा घन म्हणजे पहिल्या पदाचा घन अधिक 3a वर्ग b म्हणजेच 3 गुणिले a वर्ग म्हणजेच 3r चा वर्ग गुणिले b म्हणजेच 2k त्याला कंसामध्ये ठेवू शकता आणि असं गुणाकारही ठेवू शकता, कसंही करू शकता. 3a वर्ग बी अधिक 3ab वर्ग म्हणजे 3 गुणिले 3r गुणिले 3ab वर्ग म्हणजेच 2k चा वर्ग अधिक 2k चा घन. अशा प्रकारे या प्रत्येक कंसाचा आपण विस्तार करत आहोत. नंतर या दोन कंसामध्ये इथं बेरीज चिन्ह दिलेलं आहे, मग नंतर या दोन कंसामध्ये विस्तार करून याची आपल्याला इथल्यासारखी बेरीज करायची आहे. इथं आपण वजाबाकी केली, आपल्याला या ठिकाणी बेरीज करायची आहे बेटा, बरोबर आहे. 3r चा घन किती होतो? 3r 3 चा घन होतो 3 त्रिक 9, 9 त्रिक 27 r चा घन वजाला वजा 3 ला 3 आणि 3r चा वर्ग किती होतो? 9r वर्ग, 9r चा वर्ग, 3 गुणिले 9r चा वर्ग गुणिले 2k अधिक 3 गुणिले 3r 3 त्रिक 9r गुणिले 2k चा वर्ग, 2 चा वर्ग 4 होतो बेटा आणि k चा वर्ग म्हणजेच k वर्ग वजा 2 चा घन किती होतो बेटा? 2 चा घन होतो 8 आणि k घनला k घन जशाला तसा आणि चौकटी कंस बंद आणि या दोघांच्या मध्ये जे बेरज चिन्ह आहे ते बेरज चिन्ह या ठिकाणी द्यायचं आणि या ठिकाणी दुसऱ्या कंसाचा या ठिकाणी आपल्याला विस्तार करायचा. 3r चा घन परत काय झाला? 27r घन अधिक 3 गुणिले 3r चा वर्ग म्हणजे 3 गुणिले 3 चा वर्ग किती बेटा? 9r वर्ग, 9r वर्ग गुणिले 2k अधिकला अधिक 3 गुणिले 3r किती होतात? 3 त्रिक 9r गुणिले 2k चा वर्ग म्हणजेच 4k चा वर्ग अधिक 2k चा घन म्हणजेच 2 चा घन किती होतो? 8 होतो आणि k घनला k घन जशाला तसा. पुढचा आहे आता या ठिकाणी यांचा गुणाकार करून घेऊ. 27r चा घन वजा 3 9 किती होतात? 3 9 27 r वर्ग आणि 27 गुणिले 2 किती होतात? 27 दोन्ही 54. 54 आपण काय करू, के ला अगोदर लिहू म्हणजे के कसा आहे आर च्या अगोदर येते, के आर वर्ग 54 के आर वर्ग, 3 9 27, 27 दोन्ही 54 आणि के आणि आर वर्गाचा सगळ्यांचा गुणाकार म्हणजे काय होतो? 54 आर आर के आर वर्ग किंवा आर वर्ग के कसंही लिहू शकतो. अधिक 9r गुणिले 4k चा वर्ग, 9 चौक 36, 36 के वर्ग आर, 36 के वर्ग आर वजा 8 के चा घन अधिक 27 आर चा घन अधिक 3 9 27 आणि 27 दोन्ही 54, हे सुद्धा किती झालं? 54 के आर चा वर्ग. या सगळ्यांचा गुणाकार किती आला? 54 आला. 3 9 27, 27 दोन्ही 54, 54 के आर चा वर्ग अधिकला अधिक आणि 9 चौक 36, 36 के वर्ग आर आणि अधिक 8 के चा घन, 8 के चा घन. आता बेटा काय करायचं, हे कंस सोडून घ्यायचे, बरोबर आहे. 27 आर चा घन वजा 54 के आर चा वर्ग अधिक 36 के वर्ग आर वजा 8 के चा घन. या अधिक न या कंसातल्या प्रत्येक पदाला गुणल्यानंतर या कंसामधल्या कोणत्याही पदाचं चिन्ह बदलत नाही. जसं इथं वजानं गुणल्यानं चिन्ह बदललं होतं तसं या ठिकाणी चिन्ह बदलत नाही बेटा, जशाला तसंच राहते. मग अधिक 27 आर चा घन अधिक 54 के आर वर्ग अधिक 36 के वर्ग आर अधिक 8 के चा घन. आता परत काय करायचं, स्वरूप पदांचं एकत्रीकरण. स्वरूप पद म्हणजे सारखी पद, सारखी चल असलेली पद बेटा. 27 आर चा घन आणि 27 आर चा घन दोघांच्याही अगोदर बेरजेचे चिन्ह आहे, म्हणजे या दोघांची काय होते, बेरीज होते. 27 आणि 27 किती, 27 दोन्ही 54. आर घन हे चल आहे, जशाला तसं राहते, 54 आर चा घन. आता वजा 54 के आर वर्ग आणि अधिक 54 के आर वर्ग, याच्यामध्ये वजा आहे आणि हे अधिक आहे, या दोघांचं या ठिकाणी इथं कटतात दोन्ही. आणि अधिक 36 के वर्ग आर आणि अधिक 36 के वर्ग आर दोघांच्याही अगोदर अधिकचं चिन्ह आहे, म्हणजे दोघांचीही काय होते बेटा या ठिकाणी बेरीज होते. 36 आणि 36 किती, 72 के वर्ग आर. आता वजा 8 के चा घन आणि अधिक 8 के चा घन या दोघांमध्येही वजा आहे आणि अधिक आहे, म्हणजे दोन सुद्धा कटतात. म्हणजे याचं उत्तर येते 54 आर चा घन अधिक 72 के वर्ग आर. अशा प्रकारे हे दोन गणित आपण सोडवले आहेत. लगेच आपण पुढचे दोन गणित सोडवू बेटा. तर बेटा तिसरा प्रश्न आपल्याला या ठिकाणी सांगितलेला आहे, 4a वजा 3 चा घन वजा 4a अधिक 3 चा कंसाचा घन.
काय करायचं? पहिल्या पदाचा घन म्हणजेच कोणाचा घन? 4a चा घन. वजा बाकीचं चिन्ह आहे, वजा असल्यानंतर दुसरं पद काय येते? वजा येते. वजा 3a वर्ग b म्हणजेच 3 गुणिले 4a कंसाचा वर्ग गुणिले b म्हणजेच 3, वजा 3a वर्ग b अधिक 3ab वर्ग म्हणजेच 3 गुणिले a किती? 4a, 3 गुणिले 4a 4 3ab वर्ग म्हणजे 4a गुणिले b चा वर्ग म्हणजे ऋण 3 चा वर्ग, 3 गुणिले ab वर्ग वजा 3 चा घन आणि कंस बंद. वजाला वजाचं चिन्ह, दुसऱ्या कंसाचा विस्तार 4a चा घन अधिक 3 गुणिले 4a वर्ग b म्हणजेच b म्हणजे किती आहे? गुणिले 3 आहे, अधिक 3 गुणिले AB वर्ग म्हणजे 3 गुणिले 4a गुणिले b वर्ग म्हणजेच 3 चा वर्ग आणि अधिक 3 चा घन. या ठिकाणी कंस घेतला नाही तरी चालतो. आता बघा बेटा, एक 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 पायरीनं आपण काय करत आहोत, त्याचा विस्तार विस्तार करत जात आहोत आणि शेवटी आपण सर्व पदांचं एकत्रीकरण करत जात आहोत. आपण बघितल्याबरोबर आपल्याला गणित खूप अवघड वाटते, परंतु अजिबात अवघड नाही. आपल्याला पायरी पायरीनं सोडत गेल्यानंतर आपल्याला हे गणित सोपंच जाते. आणि आपण प्रत्येक गणित घेत असल्यामुळे बेटा आपला व्हिडिओ थोडा मोठा होत आहे, तरी तुम्ही सर्वांनी सर्व व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गणित समजावं म्हणून हा प्रत्येक गणित मी या ठिकाणी आपल्या व्हिडिओमध्ये घेत आहे. सराव संचामधलं एकही गणित मी शिकवल्याशिवाय सोडत नाही बेटा, म्हणून आपण सर्वांनी हा व्हिडिओ मोठा जरी होत असला तरी सर्वांनी आवर्जून बघावा. आता पुढचा 4a चा घन, 4 चौक 16, 16 चौक 64 a, 16 चौक 64 a चा घन, 64 a चा घन वजा 3 गुणिले 4 चा वर्ग किती होतो? 16 a वर्ग गुणिले 3 अधिक 3 चौक 12 a वर्ग, 12 a गुणिले ऋण 3 चा वर्ग किती होतो बेटा? 9 होतो. आणि वजा 3 चा घन, वजा 3 चा घन किती होतो बेटा? 27 होतो. 3 9 7, 3 त्रिक 9, 9 त्रिक 27, वजा 27. आणि हे वजाला वजाचं चिन्ह आणि नंतर दुसऱ्या कंसाचा विस्तार 4a चा घन म्हणजे काय झाला याचा सुद्धा विस्तार 64a चा घन अधिक 3 गुणिले 4a चा वर्ग म्हणजे 4 चौक 16 a वर्ग गुणिले 3 अधिक 3 गुणिले 3 चौक 12 ए, 3 गुणिले 4 ए 12 ए गुणिले 3 चा वर्ग 9 आणि अधिक 3 चा घन म्हणजेच अधिक 27. आता बेटा काय करायचं, 64 ए चा घनला 64 ए चा घन जशाला तसा, वजाला वजा, 16 1 16, 16 2 32, 16 त्रिक 48, 48 ए वर्ग गुणिले 3 अधिक 12 8 96, 12 9 108, 108 ए वजा 27 आणि वजा दुसऱ्या कंसामध्ये 64 ए चा घन अधिक 16 1 16, 16 2 32, 16 त्रिक 48 ए वर्ग गुणिले 3 अधिक 12 8 96, 12 9 108 ए ला ए अधिक ला अधिक 27 ला 27. पुढं काय करायचं, 64 ए चा घन, 64 ए चा घन जशाला तसा. आता आपण कंस सोडून घेऊ, वजा 48 ए चा वर्ग, सॉरी 48 ए वर्ग आणि 3 चा गुणाकार करायचा, 8 2 16, 8 त्रिक 24 ला 4 हातचे आले 2, 4 त्रिक 12, 12 आणि 2 किती बेटा 14, 144 ए वर्ग अधिक 108 ए वजा 27 आणि हे वजा करू आणि हे कंस जसा तसा ठेवू, 64 ए चा घन अधिक 48 ए वर्ग, 48 ए वर्गचा आणि 3 चा गुणाकार, 8 त्रिक 24 ला 4 हातचे आले 2, 4 त्रिक 12, 12 2 14, 144 ए वर्ग अधिक 108 ए अधिक 27. आता आपण हा कंस सोडून घेऊ बेटा, बरोबर आहे 64 ए चा घन वजा 144 ए चा वर्ग अधिक 108 ए वजा 27. आणि ह्या वजानं काय करायचं आता, या कंसाला गुणून घ्यायचं, या कंसाला पूर्ण वजानं. या पहिलीला ही कंस द्या म्हणजे तुमचा गोंधळ होणार नाही. म्हणजे इथं कंस नाही इथं कंस, म्हणजे तुम्हाला ह्या वजाचं पुन्हा महत्व कळणार नाही, म्हणून इथं कंस दिला मुद्दाम पहिल्यासारखाच. मग या वजानं गुणलं 64 ए वर्गाला तर काय होते, वजा 64 ए वर्ग अधिक 144 वजाने या अधिकला गुणलं वजा 64 ए वर्ग झालं, वजाने या अधिक 144 ए वर्गला गुणलं तर इथं सुद्धा काय होते? वजा 144 ए वर्ग होते बेटा. आणि या वजानं अधिक 108 ला गुणलं तर काय होते? हे सुद्धा वजा 108 ए होते. आणि वजाने या अधिक 27 ला गुणलं तर हे सुद्धा काय होते? वजा 27 होते. मग बरोबर आहे 64 ए चा घन आणि इथं काय आहे? 64 ए चा घनच आहे या ठिकाणी. मग अधिक 64 ए घन आणि वजा 64 ए घन हे दोन कटतात या ठिकाणी, यांची किंमत शून्य होते. वजा 144 ए वर्ग आणि वजा 144 ए वर्ग या दोघांची काय होते बेरीज? वजा 144 आणि वजा 144 एकूण किती होतात बेटा? 100 आणि 100 244 आणि 44 88, म्हणजेच वजा 288 ए वर्ग आणि अधिक 108 ए वजा 108 ए हे दोन काढतात आणि वजा 27 आणि वजा 27 दोन्ही वजा आहेत, मग दोन्ही वजाची बेरीज होते वजा 27 दोन्ही 54. तर अशा प्रकारे वजा 288 ए वर्ग वजा 54 हे याचं उत्तर येते बेटा प्रश्न 3चं. आता प्रश्न चौथा या ठिकाणी आपण सोडूयात. पहिल्या पदाचा घन म्हणजेच 5x चा घन, इथं वजा आहे म्हणजेच दुसरं पद वजा 3a वर्ग b म्हणजेच 3 गुणिले a वर्ग म्हणजेच 5x चा वर्ग आणि b म्हणजेच 7y. 3a वर्ग b अधिक 3ab वर्ग अधिक 3 गुणिले 5x गुणिले 7y चा वर्ग 3ab वर्ग आणि वजा 7y चा घन कंस बंद. आणि ह्या दोघांच्या मध्ये जे चिन्ह आहे ते अधिकचं आणि दुसऱ्या कंसाचा विस्तार या ठिकाणी. मग इथं सुद्धा काय होते? 5x चा घन, 5x चा घन, आता इथं अधिक आहे मग सगळं अधिक अधिकच येते, अधिक 3a वर्ग b, a वर्ग b म्हणजेच 5x चा वर्ग गुणिले b म्हणजेच 7y अधिक 3ab वर्ग, 3 गुणिले a किती आहे? 5x आहे आणि b वर्ग म्हणजे 7y चा वर्ग आणि अधिक 7y चा घन बरोबर आहे. आता एक एक आपण याच्यामधल्या कंसामधल्या क्रिया सोडूयात आपण या ठिकाणी. 5x चा घन, 5 चा घन किती होतो बेटा? 5 चा वर्ग 25 आणि 5 चा घन 125, 125 घन x चा घन वजा 3 गुणिले 5 चा वर्ग किती होतो बेटा? 5 चा वर्ग होतो 25 आणि x वर्गला x वर्ग जशाला तसा आणि गुणिले 7y अधिक 3 3 5 15x गुणिले साती साती किती बेटा? 49 वायचा वर्ग वजा 7 वायचा घन. 7चा घन किती होतो बेटा? 7चा वर्ग होतो 49 आणि 49 गुणिले 7 जर केलं तर त्याचं उत्तर येते 343 वजा 343 वायचा घन अधिक 5 एक्सचा घन किती होतो? इथं सुद्धा 125 एक्स घन होतो अधिक 3 गुणिले 5चा वर्ग, 5 एक्सचा वर्ग किती होतो बेटा? 5 5 25 एक्स वर्ग गुणिले 7 वाय अधिक 3 5 15 एक्स गुणिले 7 7 किती? 7 7 49 वाय वर्ग आणि अधिक 343 वायचा घन आणि हे महे चौकटी कंस बंद. आता बघा बेटा, 125 एक्स वर्ग पहिल्या कंसामध्ये, सॉरी 125 एक्स घन वजा 25, 25 दोन्ही 50, 25 त्रिक किती? 75 एक्स वर्ग गुणिले 7 वाय अधिक 15 गुणिले 49 याचा आपण या ठिकाणी गुणाकार करू. 15 9 135 ला 5 हातचे आले 13, 15 चौक 60 आणि 13 किती बेटा? 60 आणि 13 73 होतात. 15 9 135 ला 5 हातचे आले 13, 15 चौक 60, 60 आणि 13 73, 735 एक्स वाय वर्ग वजा 343 वायचा घन कंस बंद अधिक दुसऱ्या कंसामध्ये 125 एक्स चा घन अधिक 3 गुणिले 25 75 एक्स वर्ग गुणिले 7 वाय अधिक 15 गुणिले 49 यांचा गुणाकार इथल्या एवढाच येतो, किती येतो? 735 एक्स वाय वर्ग अधिक 343 वाय चा घन या ठिकाणी कंस बंद. आता आपण हा कंस सोडून घेऊ. 125 एक्स घन वजा 75 आणि 7 चा गुणाकार किती होतो बेटा? 7 5 35 ला 5 हातचे आले 3, 7 7 49, 49 आणि 3 52, 525 एक्स वर्ग वाय अधिक 735 एक्स वाय वर्ग वजा 343 y चा घन. आता या अधिक न या कंसाला गुणून घेतल्यानं काही फरक पडतो का बेटा? काहीच फरक पडत नाही. म्हणजे इथं जर आपलं वजाचं चिन्ह असेल तर या वजानं मधल्या कंसाला गुणल्यानं प्रत्येक पदाला या चिन्हाला गुणल्यानंतर याचं चिन्ह बदलत असते, म्हणजे धनाचं ऋण होते आणि ऋणाचं धन होते. परंतु इथं धनच आहे आणि धनानं गुणल्यानं या मधल्या पदामध्ये मधल्या पदाच्या चिन्हामध्ये काहीही फरक पडत नाही. म्हणून जशाला तसं आपण आता या ठिकाणी घेऊयात. 125 अधिक 125 किंवा इथंच घेऊ याच्या अगोदर अधिक 125 x चा घन अधिक 7 7 49 x वर्ग y, 7 x वर्ग y, sorry या ठिकाणी 75 25 त्रिक 75 x वर्ग येते. गडबडीमध्ये लिहिताना 5 राहून गेलं, 75 x वर्ग. 125 x चा घन अधिक 75 गुणिले 7 किती होतात इथल्या वेळेस? 5 7 35 ला 5 हातचे 3 7 7 49 3 52 525 x वर्ग y अधिक 735 xy चा वर्ग आणि अधिक 343 y चा घन. बरोबर आहे. आता 125 x चा घन आणि 125 x चा घन एकूण किती झाले बेटा? 125 आणि 125 किती होतात? 250 x चा घन होतो आणि वजा 525 x वर्ग y आणि अधिक 525 x वर्ग y हे दोन या ठिकाणी कटतात, यांची किंमत 0 येते. मग अधिक 735 आणि अधिक 735 xy वर्ग या दोघांची बेरीज काय येते? 700 आणि 700 1400, 35 आणि 35 70. असं जरी आपल्याला करता नाही तरी 5 आणि 5 10 ला 0, हातचाला 1, 3 आणि 3 6 आणि 1 7 आणि 7 आणि 7 14, 1470 xy चा वर्ग आणि इथं वजा 343 y चा घन आणि अधिक 343 y चा घन हे सुद्धा दोन या ठिकाणी करतात व अशा प्रकारे याचं उत्तर 250 x चा घन अधिक 1470 xy वर्ग हे येते. अशा प्रकारे आपण इथं 4 गणित सोडवलेले आहेत. सरळ रूप द्या या दुसऱ्या प्रश्नातील 4 गणित आपण या व्हिडिओमध्ये सोडवले आहेत. आपणा सर्वांना हा व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या मित्रांना शेअर करावा व या व्हिडिओवर लाईक कमेंट सुद्धा अवश्य करावा मुलांना. धन्यवाद. जय गुरु.